दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळा भावडबारी येथे रस्त्याचं काम सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी वाहन चालकांना वाहन चालवताना कसरत करावी लागत आहे. विशेष म्हणजे बाजूला खोल दरी असून वाहन चालकांना जीव मुठीत धरून वाहन चालवावं लागतं. या ठिकाणी खोल दरी असून देखील तिथे बॅरिकेड्स नाही. या दरीत एखादी गाडी पडली तर जबाबदार कोण असा सवाल नागरिक करत आहेत. तसेच वाहन चालकांच्या जीवाशी खेळ सुरू असून शासन एखाद्या अपघाताची वाट पाहत आहे काय, असे प्रश्न नागरिक विचारू लागले. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असूनही नागरिक स्वतः वाहतूक व्यवस्था सुरळीत करत होते. दरम्यान आता police प्रशासन याकडे लक्ष कधी देणार असा सवाल वाहन चालक करत आहेत. विजय बागुल, दक्ष न्यूज, देवळा.